जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये प्रचितनिरूपण आपण पाहत आहे. दशक 10वा समास 8वा. प्रचितीशिवाय काहीही उपयोग नाही हे समर्थ सुचवत आहेत. हा नियम आपण व्यवहारामध्ये प्रपंचामध्ये वापरतो आणि जगतो, तसंच तो परमार्थातही लागू आहे हे समर्थांना सुचवायचं आहे. प्रचिती महत्त्वाची आहे आणि त्यानुसार पावलं टाकली पाहिजेत. वेगवेगळी उदाहरणं देऊन समर्थ ही गोष्ट आपल्या अंतःकरणावरती ठसवत आहेत. कालपर्यंत आपण 18 ओव्या पाहिल्या. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. दुःखे अंतरी जिजे आणि वैद्य पुसता लाजे, तरीच मग त्यासी साजे आत्महत्यारेपण. जाणत्यावरी गर्व केला तरी नेणत्याकरिता बुडाला, येथे कोणाचा घात झाला बरे पहा. आपल्याला काही दुखणं आहे, आपण डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी विचारलं काय होतंय आणि ते सांगायलाच जर आपण लाजलो तर असा माणूस आत्महत्यारा नाही का? म्हणजे प्रचिती महत्त्वाची आहे. मला दुखण्याची प्रचिती आहे, पण ती दुखण्याची प्रचिती कबूल करणंही महत्त्वाचं आहे ज्याच्याजवळ इलाजाची प्रचिती आहे. समर्थ दोन्ही बाजूंनी हा विषय पटवून देत आहेत. जो जाणता आहे त्याच्यावरती जर मी राग धरला तर मी नेणताच आहे मुळात, तर नेणता जो आहे तो बुडणारच ना. अज्ञानी मनुष्यानं ज्ञानी मनुष्यावरती जर गर्व केला तर स्वतःच्या अज्ञानानं तो बुडून जातो. याचा अर्थ असा आहे की अज्ञानी मनुष्यानं पहिल्यांदा आपण अज्ञानात आहोत या जाणीवेमध्ये येणं गरजेचं आहे. श्री महाराज म्हणत नाहीत का, आपल्याला काही कळत नाही एवढं तरी आपल्याला कळणं आवश्यक आहे. हेही आपल्याला जर कळत नसेल की आपल्याला काही कळत नाही तर आपले सगळे मार्ग बंद होतात. ज्याला कळत आहे तो जाणता आहे, त्याच्यापाशी मनुष्य तेव्हाच जाईल जेव्हा तो स्वतःशी हे कबूल करील की मला कळत नाही. आता दोन्ही प्रचितीच आहेत, मला कळतं आणि मला कळत नाही. खऱ्या परमार्थामध्ये या दोन्ही प्रचिती चालत नाहीत. जाणीव नेणीव भगवंतासी नाही, हरिउच्चारणी पाही मोक्ष सदा, असं माऊली म्हणतातच. पण नेणीव असणाऱ्याला मी नेणीवेमध्ये आहे एवढं तरी कळावं लागेल की त्याचा प्रवास ज्ञानाकडे होईल. जो खरा आत्मज्ञानी आहे त्याच्याजवळ ही जाणीवच नाही की मला ज्ञान आहे, पण त्याचं ज्ञान हे लक्षणांनी बाहेर प्रगट होतं.
जसं एखादी गर्भवती स्त्री आहे तर पहिल्या महिन्यात कुणाला कळणार नाही, पण 7व्या 8व्या महिन्यामध्ये लक्षणांनीच हे दिसून येतं की हिच्या पोटामध्ये गर्भ आहे. तिला काही सांगावं लागत नाही की मी गर्भवती आहे. तसं ज्ञानीपुरुषाची लक्षणं बाहेर दिसून येतात. लक्षणांनी त्याला ओळखता येतं आणि अज्ञानाचं लक्षण म्हणजे आपल्यापाशी असलेला जीवभाव हे असतं. जोपर्यंत जीवभावाची परिचिती आपल्याला येत आहे तोपर्यंत समजावं की आपण अज्ञानीच आहोत. गर्व करून जाणत्याचा अहंभाव आपण बाळगू नये. म्हणजेच गर्वानं मी जाणता आहे, मला देव कळला अशा भावात जाऊ नये. असं जर घडलं तर आपलंच नुकसान होतं. आपण आपल्या नेणतेपणानं जीवभावामध्येच बुडून मरतो. मग आता विषय येतो जाणत्याच्या लक्षणाचा. ज्ञान झालं आहे त्या लक्षणाचा. समर्थ काय म्हणतायत पहा. पापाची खंडणा झाली, जन्मयातना चुकली, ऐसी स्वये प्रचित आली म्हणजे बरे. अतिशय महत्त्वाची ओवी आहे ही. पापाची खंडणा झाली आणि जन्मयातना चुकली असा प्रत्यक्ष अनुभव येतो. आता पाप म्हणजे काय आणि पुण्य म्हणजे काय? तुकाराम महाराज म्हणतात, पुण्य परोपकार पापते परपीडा. हे खरंच आहे, पण त्याच्या पुढे जाऊन तुकाराम महाराजच एका अभंगामध्ये म्हणतात, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागू नेदू पाप पुण्यांगा. म्हणजे जो आत्मज्ञानी आहे त्याला दोन्हीचा स्पर्श होत नाही, पापाचाही नाही आणि पुण्याचाही नाही. पापाची खंडणा झाली असं समर्थ जेव्हा म्हणतायत तेव्हा ते तिथे पुण्याबद्दलही बोलतायत, हे समजून घेणं आवश्यक आहे. पाप आणि पुण्य या दोन्हीही गोष्टी देहबुद्धीला बांधलेल्या आहेत, देहबुद्धी सदृश आहेत आणि देहापर्यंतच मर्यादित आहेत. आत्मा हा पूर्णपणे निस्संग आहे. ज्याच्या आधारावरती देह चालतो असा हा मूळ पुरुष आहे. मूळ सत्ता आहे, परब्रह्म सत्ता आहे, आपलं स्वरूप आहे. जोपर्यंत देहभाव आहे तोपर्यंत पाप आणि पुण्याचा स्पर्श आहे. आत्मज्ञान झालेल्या महात्म्याला देहभावच नसल्यामुळं तिथे पापाची खंडणा होऊन जाते. मीच तिथे नाही तर पाप ज्याच्याकडून घडतं तोही तिथे नाही. ज्याच्याकडून पाप घडतं तोच स्वतःच्या स्वरूपामध्ये विलीन झालेला असतो. त्यामुळं तो मुळात कर्ता भावावरती येतच नाही.
कर्ता भाव असेल तर त्या कर्माचं फळ आहे आणि कर्मामध्ये पाप आणि पुण्य समाविष्ट झालेलं आहे. पुण्यात्मक कर्म आहे किंवा पापात्मक कर्म आहे, पण कर्माची बाधाच जर नसेल तर तिथं पुण्यही राहत नाही आणि पापही राहत नाही. कर्म घडतं पण त्याची बाधा राहत नाही. भगवान शेवटी अर्जुनाला गीतेमध्ये काय सांगत आहेत? मरणाराही मीच आहे, मारणाराही मीच आहे, मीच सर्व करतो आणि मीच माझ्यामध्ये ते सामावून घेतो. आता ही गोष्ट केवळ बुद्धीनं आणि तर्कानं समजण्याची नसून त्या आत्मस्वरूपाच्या स्थितीमधील तो अनुभव आहे हे भगवंत सांगत आहेत. त्यामुळं मग तूच सगळं करत आहेस ना, तर मी का युद्ध करू, असा अहंभावाचा तर्क तिथे चालत नाही. आत्मस्वरूपाच्या जाणीवेमधून भगवान बोलत आहेत की सगळं मी करत आहे, तू फक्त निमित्त मात्र आहेस. इथेही भगवान जेव्हा म्हणतात की सगळं मी करत आहे, तेव्हा ती व्यक्ती नसून आत्म्याच्या अधिष्ठानावरती सगळं घडतं हे भगवान सुचवत आहेत. आणि त्यापुढे जाऊन ते हेही सांगतात की खरा मी काहीही करत नाही. म्हणजे भगवंत जो खरा आहे, खरा देव जो आहे, आत्मा जो आहे, तो पूर्णपणे निष्क्रिय आहे. त्याच्यामध्ये कोणतीही हालचाल नाही, कोणतंही चंचलत्व नाही, कोणतीही त्याला उपाधी नाही आणि तिथे कोणताही संकल्प नाही. आता या आत्मस्वरूपाच्या स्थितीमध्ये जो जाईल त्याचं लक्षण समर्थ इथे सांगतायत की पापाची खंडणा झाली. आता तिथे उरलंच नाही कुणी, तर पाप कुठलं आणि पुण्य कुठलं? आणि मग वासनाही त्याच्या बुडाशीच होती, तीही अर्थात भस्म झाली. संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाय, असं त्याचं खरोखर घडलं. संत चरणरज म्हणजे काय, तर गुरुपदिष्ट साधना. संत सद्गुरू ज्या रस्त्यावरून चालत आत्मस्वरूपापर्यंत पोहोचले त्या रस्त्यानं जाणं म्हणजे संत चरणरज लागणं. तसं झाल्यानंतर संत किंवा सद्गुरू ज्या आत्मस्वरूपाच्या अवस्थेमध्ये आहेत, स्वरूपाकार झालेले आहेत, तसाच तोही होतो आणि मग तिथे वासना जळून खाक होते. मग जर जन्ममरणाला वासना कारणीभूत असेल तर ती जळून खाक झाल्यानंतर जन्म कसा राहील? म्हणून जन्मयातना चुकली. समर्थ म्हणतायत, ऐसी स्वये प्रचित आली म्हणजे बरे. याची स्वतःला रोकडी प्रचिती येते. हे त्याचं त्याला आतमध्ये कळतं, पण ते वेगळेपणानं कळत नाही, ते एकत्वानं कळतं. म्हणून एकतर असा साधक त्या आत्मस्वरूपाच्या अवस्थेमध्ये राहतो किंवा त्याच्या अवस्थेवरती त्याचे सद्गुरू शिक्कामोर्तब करतात.
मी त्या अवस्थेमध्ये आहे असं तो कदापि सांगायला जात नाही, कारण तो द्वैत भावामध्ये असत नाही. पुढे पहा, समर्थ म्हणतात परमेश्वरास ओळखिले. कोण हा परमेश्वर? हाच आपला आत्मा किंवा आपलं स्वरूप, परब्रह्मसत्ता किंवा समर्थांच्याच भाषेत खरा देव, थोरला देव. त्याला आता ओळखलं. परमेश्वरास ओळखिले, आपण कोणसे कळले, आत्मनिवेदन झाले म्हणजे बरे. या तिन्ही गोष्टी एकाच अर्थाच्या आहेत. परमेश्वराला ओळखणं किंवा आपण कोण आहे हे ओळखणं किंवा आत्मनिवेदन होणं. याही ओवीच्या शेवटी समर्थ म्हणजे बरे असे शब्द वापरतात. म्हणजे हे असं झालं पाहिजे असं समर्थ सुचवतायत आणि हे प्रचितीनं झालं पाहिजे, वाचून नाही, ऐकून नाही. पूर्वीही आपण पाहिलंय की उपनिषद सांगतं नायमात्मा प्रवचनेन लभ्या. पुढं ते म्हणतं की बुद्धीनंही कळत नाही, कशानंही कळत नाही, कोणत्याही गोष्टीनं कळून येईल असा आत्मा नाही. आत्म्याच्याच कृपेनं आत्म्याचं ज्ञान होतं आणि ते आत्म्यालाच होतं. आणि ते तसं होणं म्हणजे आत्मनिवेदन आहे. आपण कोण हे आपल्यालाच कळणं म्हणजे आपण कोण कळणं आहे, परमेश्वराला ओळखणं आहे. ब्रह्मांड कोणे केले, कासयाचे उभारले, मुख्य कर्त्यास ओळखले म्हणजे बरे. इथेही ओवीच्या शेवटी म्हणजे बरे असं समर्थ म्हणतात. म्हणजे असं झालं तर बरं, हेच व्हावं. काय व्हावं तर मुख्य कर्ता कळावा. ब्रह्मांड कोणी उभारलं आणि कशानं हे सगळं उभं राहिलं हे कळावं. आणि तो तोच आत्मा आहे जो आपलं स्वरूप आहे. ज्यानं आपल्याला उभारलं त्यानंच ब्रह्मांड उभारलं. ब्रह्मांडामध्ये स्थित असलेला आत्मस्वरूप आणि आपल्यातील आत्मस्वरूप यात भेद नाही. जो या अनुभवापर्यंत प्रचितीनं जातो तो खरा. तसं होणं म्हणजे बरं असं समर्थ सुचवतायत. येथे अनुमान राहिला तरी परमार्थ केला तो वाया गेला, प्राणी संशयी बुडाला प्रचिती विण. हे जे आत्ता सांगितलं त्याच्याबद्दल काहीही संशय मनात धरू नका असं समर्थ स्पष्टपणे सुचवतायत. म्हणजे हेच खरं आहे की असं आपण आपल्याला स्वतःला ओळखलं पाहिजे, त्याची प्रचिती हीच खरी प्रचिती आहे. जर याबद्दल संशय राहिला तर अवघा परमार्थ वाया जातो, एक प्रकारे परमार्थ दिशाहीन होऊन जातो.
सगळं काही परमार्थाला पूरक आहे. नाम, ध्यान, तीर्थयात्रा, पारायणे, व्रतवैकल्ये परमार्थामध्ये नाहीत असं नाही. परमार्थाला हे सगळं काही पूरक आहे, पण मुख्य परमार्थ आहे आपल्याला आपण जाणणं, आपण कोण हे जाणणं, आपलं स्वरूप जाणणं. ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहणे आपणास आपण या नाव ज्ञान. या कल्पनेमध्ये जर घोळ असेल, संशय असेल तर बाकीच्या परमार्थाच्या कृती अर्थहीन ठरतात, दिशाहीन ठरतात. आपल्याला ओळखण्यासाठी नामस्मरण आहे, आपल्याला ओळखण्यासाठी ध्यान आहे, आपल्याला ओळखण्यासाठी सद्गुरुसेवा आहे. हे जर मूळ तिथे नसेल तर सद्गुरुसेवा कशाकरिता, नाम ध्यान साधन कशाकरिता, हेच अर्धवट राहतं आणि मग परमार्थ वाया जातो. म्हणजे ज्या गोष्टीमुळं परमार्थाला अर्थ आहे ते ज्ञान झालं पाहिजे, स्वरूपाचा अनुभव आला पाहिजे. तो अनुभव नसेल तर मग साधकाचं मन संशयानं घेरून जातं. म्हणजे पहा, दोन गोष्टी आहेत. आत्मज्ञानाविषयी संशय असेल तर परमार्थ लटका पडतो आणि परमार्थ करून आत्मज्ञानाचा अनुभव नसेल तर साधक संशयामध्ये बुडून जातो. प्राणी संशयी बुडाला प्रचिती विण. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. हे परमार्थाचे वर्म, लटिके बोले तो अधम, लटिके मानी तो अधमोद्धम, यथार्थ जाणावा. येथे बोलण्याची झाली सीमा, नेणता न कळे परमात्मा, असत्य नाही सर्वोत्तमा तू जाणसी. समर्थ एक प्रकारे त्यांच्या बाजूनं कबुली देतायत की हे खरं परमार्थाचं रहस्य आहे. आपल्या स्वरूप प्राप्तीसाठी परमार्थ करायचा आहे. याला जर कोणी खोटं म्हणत असेल तर तो अधम समजावा आणि याला जर कोणी खोटं मानत असेल तर तो अधमाहून अधम समजावा, असं समर्थ म्हणतात. आणि मग ते म्हणतात की इथं सांगण्याची सीमा संपली, येथे बोलण्याची झाली सीमा, नेणता न कळे परमात्मा. इथं नेणता हा शब्द खरं म्हणजे देहबुद्धीलाच निर्देशित करतो. जिथे अज्ञान आहे तिथं परमात्म स्वरूप कळू शकत नाही आणि अज्ञान म्हणजेच जीवभाव आहे, देहबुद्धी आहे. या अर्थानं नेणत्याला आत्मस्वरूप कळून येत नाही. पुढं ते म्हणतात, असत्य नाही सर्वोत्तमा तू जाणसी. हे खरं आहे, हे तू जाणतोस भगवंता. प्रभू रामचंद्रा, हे तू ओळखून आहेस की हेच सत्य आहे. माझे उपासनेचा बडीवार, ज्ञान सांगावे साचार, मिथ्या बोलता उत्तर प्रभूस लागे. म्हणून सत्यची बोलिले, कर्त्यास पाहिजे ओळखिले, मायोद्भवाचे शोधिले पाहिजे मूळ.
इथेही समर्थ त्यांची कबुली देत आहेत की माझ्या उपासनेचं हे वैशिष्ट्य आहे की मी खऱ्या आत्मज्ञानाविषयी सांगितलं पाहिजे. आत्मज्ञान काय आहे हे नीटपणानं खरेपणानं मांडलं पाहिजे. मी जर खोटं बोललो, चुकीचं बोललो तर त्याचा दोष माझ्या भगवंताला लागणार आहे. म्हणून सत्यची बोलिले कर्त्यास पाहिजे ओळखिले. म्हणून हे मी स्पष्टपणे सांगत आहे की खऱ्या भगवंताला ओळखलं पाहिजे, आपल्या आत्मस्वरूपाला ओळखलं पाहिजे. मायोद्भवाचे शोधिले पाहिजे मूळ. जिथून ही माया उत्पन्न झाली आणि नंतर हा पसारा पसरला त्या मुळाला शोधून काढलं पाहिजे. तेची पुढे निरूपण, बोलिलेची बोलिले प्रमाण, श्रोती सावध अंतःकरण घातलेची घालावे. पुढच्या समासाबद्दल समर्थ निर्देश करतायत की पुढे त्याचबद्दल निरूपण केलेलं आहे, पण ते पहिल्यांदा केलेलं नाही, पूर्वीच सांगितलेलं पुन्हा एकदा सांगत आहे. बोलिलेची बोलिले प्रमाण, श्रोती सावध अंतःकरण घातलेची घालावे. पुन्हा पुन्हा तेच सांगावं लागतं, कारण ते अंतःकरणावरती ठसत नाही म्हणून. सूक्ष्म निरूपण लागले तेथे बोलिलेची मागुते बोलिले, श्रोत्यास पाहिजे उमजले म्हणून या. पहा, तेच समर्थांनी सांगितलं. आपल्याला हे कळावं म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं लागतं, कारण हा विषय सूक्ष्म आहे. मायेच्या पसाऱ्यामध्येच आपण राहतोय आणि जगतोय आणि अनुभव घेतोय. ही जी अक्षरे दासबोधातील दिसतात, आपली श्रवणशक्ती आहे म्हणून श्रवण केलं जातं, बोलण्याची शक्ती आहे म्हणून बोललं जातं, आकलन शक्ती आहे म्हणून कळून घेतलं जातं, पण हे सगळं काही मायेमध्येच येतं. इतकं जर आपण मायेमध्ये गुरफटलेले आहोत तर त्या मायेच्या उद्भवाबद्दल, जिथून माया उत्पन्न झाली त्या आत्म्याबद्दल जाणून घेणं हा विषय सूक्ष्मच ठरतो. म्हणून सगळ्या पसाऱ्याबद्दल आणि हा पसारा कसा पसरला याच्याबद्दलचं विवेचन पुन्हा पुन्हा ऐकावं लागतं, कारण एकच की ते आपल्याला कळावं. समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, प्रचित पाहता निकट उडोन जाती परिपाठ, म्हणून हे खटपट करणे लागे. मायोद्भवाबद्दल किंवा परमार्थाबद्दल पुन्हा पुन्हा सांगणं का गरजेचं आहे हे समर्थ समजावून सांगतायत. कारण आत्म्याचा अनुभव हा सूक्ष्म आहे आणि आपल्या इंद्रियजन्य अनुभवाच्या विरुद्ध दिशेचा तो अनुभव आहे. परंपरागत जे ज्ञान आहे ते इंद्रियांनी प्राप्त होणारं ज्ञान आहे, म्हणून त्या ज्ञानाला खोटं ठरवून आत्मज्ञानाविषयी निरूपण करावं लागतं. परिपाठाचे जरी बोलिले तरी प्रचित समाधान बुडाले, प्रचित समाधान राखिले तरी परिपाठ उडे.
म्हणजे परंपरागत ज्ञान जर सांगायला गेलं तर आत्मप्रचितीचं ज्ञान बाजूला राहतं आणि आत्मप्रचितीचं ज्ञान सांगायला गेलं तर परंपरागत ज्ञान बाजूला राहतं. आत्ताच आपण पाहिलं नाही का, दोन प्रकारचं ज्ञान आहे. ज्या ज्ञानामध्ये आपण व्यवहार करतो, या संसारात वावरतो ते ज्ञान, आणि दुसरं ज्ञान म्हणजे मुख्य ज्ञान, आत्म्याचं ज्ञान. पण या दोन्ही ज्ञानांची दिशा वेगवेगळी आहे, त्यामुळं त्याचा समन्वय साधता येत नाही. समर्थ म्हणतायत, ऐसी साकडी दोहीकडे म्हणून बोलिलेची बोलणे घडे, दोन्ही राखोन या कोडे उकलून दाऊ. हा समन्वय साधता जरी येत नसला, अवघड जरी असला तरी तो समन्वय आपण साधूया आणि हे कोडं उलगडून दाखवूया. ही अडचण आहे की आत्मप्रचिती वेगळी आणि परंपरागत प्रचिती वेगळी, इंद्रियांची प्रचिती वेगळी आणि आत्म्याचा अनुभव वेगळा. विरुद्ध दिशेचं हे ज्ञान जरी असलं तरी याची सांगड घालूया आणि हा विषय समजावून सांगूया. यासाठीच तो पुन्हा पुन्हा सांगावा लागतो. परिपाठ आणि प्रचित प्रमाण दोन्ही राखोन निरूपण, श्रोते परमविचक्षण विवरोत पुढे. दोन्ही बाजूचं ज्ञान आहे. आपल्याला आपल्या देहाचं ज्ञान आहे, आपल्या आजूबाजूला असलेल्या विश्वाचं ज्ञान आहे, आणि विश्वाचं ज्ञान आहे तर विश्वाची उत्पत्तीसुद्धा झालेली असणार. मग पुरुष प्रकृती हा सगळा विषय आला. आणि दुसरीकडे आत्म्याचं ज्ञान आहे आणि आत्म्यापाशी कशाचाच स्पर्श नाही. म्हणून या दोन्ही ज्ञानांचं विवरण हे खरं म्हणजे परस्पर विरोधी आहे. तरी समर्थ म्हणतायत की या दोन्ही प्रमाणांचा भंग होणार नाही असं आपण विवरण पाहूया. समन्वय साधून या विषयाला आपण सोडवूया. श्रोते परमविचक्षण विवरोत पुढे असं ते शेवटी म्हणतात. श्रोत्यांना परमविचक्षण म्हणजे बुद्धिमान म्हणतायत समर्थ. बुद्धिमान श्रोत्यांनी हे नीटपणे ऐकावं आणि त्याचं मनन करावं. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रचितनिरूपण नाम समास आठवा. श्रीराम. आता पुढे नववा समास पुरुष प्रकृती नावाचा आहे. अर्थातच मायोद्भवाचा आणि आत्मप्रचितीचा गुंता समर्थ सोडवतायत. तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.